नमस्कार. महाराष्ट्राच्या श्रद्धा परंपरेत जिथे भक्ती, तपस्या आणि निष्ठा एकरूप होतात, ते पवित्र स्थान श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर म्हणजेच मैनाकगिरी. दरवर्षी माघ पौर्णिमेपासून ते होळी पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या प्रत्येक रविवारी जी पवित्र यात्रा भरते, त्या यात्रेस खेटे असं म्हटलं जाते. या खेट्यांबाबत अशी पौराणिक आख्यायिका सांगितली जाते की केदारनाथ म्हणजेच श्री ज्योतिबा आपली दक्षिण दिग्विजय मोहीम पूर्ण करून हिमालयाकडे परत निघाले होते. ही वार्ता करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई यांना समजताच त्या कोल्हापूरहून अनवाणी पायी मैनाकगिरीकडे म्हणजेच ज्योतिबा डोंगराकडे धाव घेतात. ज्योतिबा देवांना भेटून महालक्ष्मी अंबाबाई विनंती करतात की आपण हिमालयाकडे न जाता इथेच मैनाकगिरीवर वास्तव्य करावे. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईंच्या या विनंतीला मान देऊन केदारनाथांनी मैनाकगिरीवर राहण्याचं मान्य केले. त्याच क्षणापासून कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर अनवाणी पायी चालत खेटे घालण्याची पवित्र प्रथा अखंड श्रद्धेनं सुरू आहे. खेटे म्हणजे केवळ पायी चालत जाणं नव्हे, तर ती एक आध्यात्मिक साधना आहे. भक्त पहाटे लवकर उठतात, पायात काहीही न घालता ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत भजन कीर्तनाच्या गजरात ज्योतिबा डोंगराकडे मार्गस्थ होतात. ही यात्रा सलग 5 रविवार अनवाणी पायी करण्याची परंपरा आहे. प्रत्येक रविवार भक्ताच्या श्रद्धेची कसोटी पाहतो आणि त्याच श्रद्धेला बळ देतो. महाराष्ट्र, कर्नाटक तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावांतून भक्त मोठ्या श्रद्धेने या यात्रेत सहभागी होतात. वय, जात, भाषा, प्रांत याचा इथं भेद नसतो. इथे सगळे दख्खनचा राजा ज्योतिबा देवाचे भक्त असतात. त्यामुळे या यात्रेला खूप महत्त्व आहे. रविवारी पहाटेच ज्योतिबा मंदिराचे दरवाजे उघडतात. अभिषेक, आरती, धुपारती आणि रात्री पालखी सोहळ्याच्या या दिव्य क्षणांचा भक्त साक्षीदार होतो. खेटे करणाऱ्या भक्तांसाठी मंदिर प्रशासन आणि स्थानिक सेवेकरी पाणी, विश्रांती आणि दर्शनाची विशेष व्यवस्था करतात. 5 रविवार अनवाणी पायी घातलेले खेटे म्हणजे मनोकामना पूर्ण होण्याची श्रद्धा, संकटांपासून मुक्ती, आरोग्य, समाधान आणि शांती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री ज्योतिबा देवाची कृपा. ही परंपरा केवळ शरीराची परीक्षा घेत नाही, तर मन आणि आत्म्यालाही शुद्ध करते. ज्योतिबा डोंगराकडे जाणारा प्रत्येक अनवाणी पाऊल श्रद्धेने भरलेला असतो आणि त्या प्रत्येक पावलावर ज्योतिबा देवाची कृपा भक्तासोबत चालत असते. ही परंपरा आहे श्रद्धेची, तपस्येची आणि अखंड भक्तीची. तुम्ही सुद्धा या यात्रेचा नक्की अनुभव घ्या. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. ज्योतिबा खेटे माहिती हा आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आणि अशीच माहिती आपण यापुढेही पाहू इच्छित असाल तर आमच्या DevLok originals या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.